नमस्कार माझ्या दिव्यांग बांधवांनो बांधवांनो तुम्ही किती कमेंट केले होते की दिव्यांगांसाठी कोणकोणत्या योजना आहे त्याबद्दल व्हिडिओ बनवा. तर मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे दिव्यांग व्यक्तींना राज्य शासनाची व केंद्र शासनाची कोणकोणती योजना आहे व कोणकोणत्या महामंडळाच्या योजना आहे, महामंडळाच्या योजना म्हणजे कोणकोणत्या बिनव्याजी कर्ज योजना तुम्हाला मिळणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही सध्या बघू शकता प्रस्तावना. दिव्यांग दिव्यांग हे शाप न वाटता ते वरदान वाटायला हवे, त्यासाठी कटिबद्ध आहे महाराष्ट्र शासन व केंद्र शासन. मित्रांनो, तुम्ही बघू शकता सध्या फिरत्या वाहनावरील दुकान mobile shop on E K Y C सूचना सन दोन हजार चौदा सॉरी चोवीस पंचवीस करिता दिव दिव्यांग व्यक्तींना स्वावलंबी होण्याच्या दृष्टीने हरित ऊर्जेवर चालणारी पर्यावरण स्नेही फिरत्या वाहनाची दुकान mobile online E K Y C मोफत उपलब्ध करून देण्याबाबत योजना लागू करण्यासंदर्भात दिनांक दहा सहा दोन हजार एकोणावीस रोजी शासन निर्णयानुसार मान्यता देण्यात आली आहे. योजनेची अंमलबजावणी कार्यवाही महाराष्ट्र राज्य दिव्यांग वित्त व विकास महामंडळ मुंबई यांचे मार्फत सुरू आहे. प्रस्तुत योजनेचे लाभ राज्यातील गरजू दिव्यांग व्यक्तींना मिळवण्यासाठी अर्जदार नाव नोंदणी अर्ज करण्यासाठी पोर्टल दिनांक तेवीस एक दोन हजार पंचवीस रोजी प्रक्षेपित करण्यात आले आहे. त्यासाठी दिव्यांग व्यक्तीकडून ऑनलाईन अर्ज मागवण्यासाठी ही वेबसाईट लिंक उपलब्ध करून देण्यात आली आहे. सदर लिंकद्वारे दिव्यांग व्यक्ती ऑनलाईन अर्ज सादर करण्याची मुदत दिनांक सहा दोन दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजेपर्यंत तरी सदर योजनेचा लाभ घ्या. दिव्यांग बांधवांनो, आता मुदतवाढ झालेली आहे. दहा फेब्रुवारी दोन हजार दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्हाला मुदत करता येणार आहे, ते पण दुपारच्या बारा वाजेपर्यंत. उपयुक्त लिंक या योजने माध्यमातून तुम्हाला प्रस्ताव घ्यायचा, प्रस्ताव टाकायचा, फॉर्म मागे घ्यायचा, सगळ्या लिंक तुम्हाला दिलेली आहे. तुम्ही बघू शकता एकच ध्यास दिव्यांगांचा सर्वांगीण विकास या उद्देशाने आपण इथे बघू शकता योजना व सुविधा, इथे सगळी माहिती आपल्याला व्यवस्थित मिळणार आहे. आता आपण बघू योजना व सुविधा यांच्यामध्ये आपल्याला कशा पद्धतीने योजना मिळतात. बघा, राज्य शासनाची दोन योजना सध्या चालू आहे. हरित ऊर्जेवर चालणारी पर्यावरण श्रेणी फिरती वाहन दुकान मोबाईल शॉप आणि ही ही व्हेकल व दुसरी योजना आहे रमाई आवास घरकुल योजना, सहाय्य आयुक्त समाज कल्याण विभाग संबंधित जिल्हा.
बघू शकता, राज्य शासनाकडून सध्या अपंगांना दोनच योजना चालू आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता. तसेच केंद्र शासनाची योजना आपण आता पाहणार आहोत. त्या अगोदर आपल्या चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, पहिले महामंडळ कर्ज योजना बघून घेऊ. महाराष्ट्र राज्य दिव्यांग वित्त व विभाग महामंडळ मार्फत दिव्यांग कल्याणकारी राबवण्यात येणाऱ्या विविध कर्ज योजना, व्यक्तिगत थेट कर्ज योजना, मुदत कर्ज योजना लहान व मध्यम व्यवसायासाठी, महिला समृद्ध योजना, मुदतीस कर्ज योजना पशुसंवर्धनासाठी, सक्ष पतपुरवठा योजना, शैक्षणिक कर्ज योजना, युवा स्वावलंबी योजना, मानसिक विकलांग योजना. इथे बघू शकता, दिव्यांगांना रोजगार योजनासाठी ही सगळ्यात महत्त्वाची महामंडळातर्फे कर्ज व्यापी योजना दिली जाते. यामध्ये तुमच्याकडून कोणताही व्याजदर के घेतला जात नाही व तुम्हाला या योजनेच्या माध्यमातून स्वावलंबी बनवण्यासाठी प्रयत्न केला जातो. मतिमंद व्यक्तींचे पालकसुद्धा याच्यासाठी अर्ज करू शकतात. दिव्यांग शेतकऱ्यांसाठी कृषी संजीवनी योजना आहे. दिव्यांग कर्मचारी उद्योग यांच्याकडे पण योजना आहे. कर्ज प्रकार करण्यासाठी लागणारे आवश्यक कागदपत्र इथे तुम्हाला दिलेले आहे. आता कागदपत्र बघू शकता, जागा धारकाचे भाडे करारनामा, जिथे तुम्ही बिझनेस करणार आहे त्या जागेधारकाचे संमतीपत्र, थकबाकी नसल्याचे प्रतिज्ञापत्र, पशुवैद्यकीय सेवा प्राप्त असण्याबाबतचा दाखला, स्थानिक स्वराज्य संस्था जसेच की ग्रामपंचायत असेल, नगरपंचायत असेल त्यांचे सहमतीचा दाखला. अशा माहिती तुमच्यासाठी मी आता नवनवीन घेत घेऊन येत असतो. मित्रांनो, आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट करायला अजिबात विसरत जाऊ नका. मित्रांनो, पुढील प्रमाणे तुम्ही बघू शकता आता केंद्र शासनाची योजना काय आहे. तर केंद्र शासनाची योजना पुढील प्रमाणे बघू शकता. वाहतूक व्यवसायासाठी वाहन कर्ज योजना. मित्रांनो, जर तुम्हाला वाहतूक व्यवसाय करायचा आहे व त्यासाठी कर्ज हवा असेल तर येथे तुम्ही अप्लाय करू शकता. महिला समृद्धी योजना, सूक्ष्म पतपुरवठा योजना, शैक्षणिक कर्ज योजना, युवा स्वावलंबी योजना, मानसिक विकलांग योजना, दिव्यांगांसाठी स्वयंरोजगार योजना, मती म मतिमंद वे लोका मतिमंद व्यक्तींचे आईवडील अर्ज करून इथे लाभ घेऊ शकता. अशा नवनवीन योजना आहे. त्यानंतर तुम्हाला कंपल्सरी हे डॉक्युमेंट असणे आवश्यक आहे जर तुम्ही महाराष्ट्रात राहत असाल तर. अर्जदार लाभार्थ्याची अर्हता, लाभार्थी किमान चाळीस टक्के दिव्यांग असायला हवा. लाभार्थी किमान पंधरा वर्षापासून महाराष्ट्राचा रहिवासी असायला हवा. लाभार्थीचे वय अठरा ते साठ असायला हवे. लाभार्थी कोणत्याही बँकेचे किंवा महामंडळाच्या वित्तीय संस्थेचा थकबाकीदार नसावा. अर्जदार जो व्यवसाय निवडला असेल त्या व्यवसाय त्याला ज्ञान किंवा अनुभव असायला हवा. कर्ज हा कर्ज हे महामंडळाद्वारे तुम्हाला मिळून जाईल. अर्जासोबत जोडण्याची कागदपत्रे बघू शकता.
मूळ विहित नमुन्याचे अर्ज पूर्णपणे भरलेले असावे. पंधरा वर्ष महाराष्ट्र वास्तव्य म्हणजे डोमोसाईल सर्टिफिकेट, वयाचा दाखला, शाळा सोडण्याचा दाखला, वयाचा पुरावा, कागदपत्रे, दिव्यांगत्वाचा दाखला, उत्पन्न दाखला ग्रामीण भागासाठी तलाठी, शहरी व तहसीलदाराचा, अनुभवाबाबत प्रमाणपत्र, निवडणूक आयोगाचे दिलेले ओळखपत्र प्रत, पासपोर्ट फोटो साईज, पूर्ण आकारचे फोटो, अर्ज जातीचा प्रमाणपत्र, जागे उपलब्ध पुरावा, कर्जबाजारी वित्त संस्थेचे थकबाकी नसल्याचा प्रमाणपत्र, शंभर रुपयाचा स्टॅम्प. सध्या तर आपल्याला शंभर रुपयाचे सरकारने स्टॅम्प बंद केले, आता फक्त पाचशे रुपयाचे स्टॅम्प बनवावे लागतात. वाहन परवाना, स्वतः किंवा पहिला नातेवाईक यांचे नावे आवश्यक. वाहन परवाना धारकाची पूर्ण कर्जफेड होईपर्यंत व्यवसाय मदत करण्यास हमीबाबत प्रतिज्ञापत्र फक्त वाहन कर्जासाठीच. व्यवसायाबाबत प्रकल्प अहवाल व दरपत्रक, शेतीविषयक कर्जासाठी अर्जाचे नाव, जमीन असल्यास पुरावा, सातबारा, पशुवैद्यकीय सेवा सुविधा प्राप्त असलेल्या दाखला, रुपये तीन लाखपेक्षा जास्त कर्जासाठी जामीनदाराचे कागदपत्र, पगार पत्रक, ओळखपत्रक यांचे झेरॉक्स प्रत, भूजल सर्वेक्षण अहवाल, विहिरी पाईपलाईनसाठी प्रकल्पासाठी, मतिमंद रेखे. या नवनवीन योजना तुमच्यासाठी आहे. तुम्ही बघितलं आहे, या डॉक्युमेंट तुम्हाला कंपल्सरी लागतात. दिव्यांग बांधवांनो, हे डॉक्युमेंट तुम्ही आपल्या जवळच्या सायबर कॅफेवर जाऊन सगळे डॉक्युमेंट एकदाचे रेडी करून ठेवा. येणाऱ्या काळात अशाच नवनवीन योजना तुमच्यासाठी येत असतात. बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने सगळी योजना इथे दिलेली असते. या वेबसाईटवर तुम्ही व्हिजिट करू शकता. या वेबसाईटवर गेल्यावर तुम्हाला सगळी माहिती भेटून जाते. तिथे लिंकसुद्धा असतात. तुम्हाला फॉर्म भरायचा असेल तर तुम्ही त्या पद्धतीने फॉर्म भरू शकतात व त्या योजनेचा लाभ मिळवू शकता. किमान चाळीस टक्केचे वर जे अपंगत्व असतील त्यांना कर्जाची योजनासुद्धा अवेलेबल आहे. तसेच कर्ज तपशील, राज्यनिहाय राष्ट्रीय महामंडळ कर्ज वितरण तपशील किंवा दिव्यांग महामंडळ वर्षनिहाय कर्ज वसुली विभाग निहाय तपशील अशा दोन तपशिले असतात. मित्रांनो, तुम्हाला अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट करायला अजिबात विसरू नका. Thank you.